स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे आणि कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे यांच्या वतीने सोलापूर शहरातील नामांकित जिल्हा मुख्य सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांना कायद्यातील doctor of philosophy P H D मिळाल्याबद्दल आणि आणीबाणी काळामध्ये लोकशाहीच्या रक्षणासाठी व मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीत निडरपणे संघर्ष केला व हुकुमशाहीचा धाडसाने कारावास स्वीकारल्यामुळे महाराष्ट्र शासनाकडून पत्रा तालमीचे कैलासवासी मुरलीधर बहादूरजी घाडगे पैलवान यांच्या पत्नी माजी उपमहापौर सुषमाताई घाडगे यांचा गौरव करण्यात आला. त्यानिमित्त त्यांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस भवन येथे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते फेटा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी श्रीकांत घाडगे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगदनकर, उमादेवी झाडबुक्के, शहर उपाध्यक्ष शकील शेख, मनोज शेरला, नाट्य विभागाचे आशुतोष नाटकर, अनिल बनसोडे, रुपेश भोसले, इरफान शेख तसंच सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.